नमस्कार फ्रेंड्स, ऋतुमानानुसार हवेतील झालेला बदल आणि त्यामुळेच फुललेला आजूबाजूचा हिरवागार निसर्ग सध्या आपल्या सगळ्यांनाच भुरळ घालतोय. पावसाळ्यामध्ये जसा बाह्य गोष्टींमध्ये बदल होतो ना, तसाच आपल्या खाण्यापिण्यातही होत असतो. विविध रानभाज्या आणि फळांचं आगमन झालेलं आपल्याला मार्केटमध्ये दिसून येतं. मार्केटमध्ये सध्या हिरवीगार छोटीशी हृदयाच्या आकाराची एकावर एक मांडलेली ही फळं पाहिलीत का तुम्ही? ओळखलत ना? हो, अगदी बरोबर. साधारण ऑगस्ट महिन्यापासून ताजे शिंगाडे आपल्याला बाजारात मिळायला सुरुवात होते. इंग्रजीमध्ये याला water chestnut म्हणतात. खरं तर या नावातच त्याचं वैशिष्ट्य दिसून येतं. आज आपण जाणून घेणार आहोत की शिंगाडा म्हणजे नेमकं काय आहे, त्याची शेती कुठे आणि कशा प्रकारे केली जाते, त्याचे प्रकार कोणते आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या आरोग्यासाठी त्याचा कशा प्रकारे फायदा होतो. शिंगाडा खायचा कसा हे जाणून घेतच आपण या शिंगाड्याच्या मसालेदार चटपटीत भाजीची झटपटीत होणारी रेसिपी देखील पाहणार आहोत. सो फ्रेंड्स, ही माहिती न चुकवता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर. नमस्कार, मी pranitasubhash आपल्यासोबत संवाद साधणार आहे मला भावलेल्या गोष्टी, घटना, पशु, पक्षी, खाद्य आणि भ्रमंती याविषयी रमलखुणांच्या साक्षीने. बाजारात अनेकदा रस्त्याच्या बाजूला किंवा हातगाडीवर हिरव्यागार हृदयाच्या आकारांच्या फळांचा ढीग दिसतो, तर कधीकधी काळा कुळकुळीत पण आतून पांढरा शुभ्र असलेला पदार्थ आपल्याला दिसतो. अनेक जण हे घेऊन खातानाही आपल्याला दिसतात. तर हा आहे शिंगाडा. शिंगाडा ही एक फळभाजी आहे. पाण्यामध्ये उगवणारी ही पौष्टिक फळभाजी कुरकुरीत आणि चवीला गोड लागते. शिंगाडे कच्चे किंवा उकडून देखील खातात. तसेच शिंगाडा सुकवून त्याचे पीठ देखील बनवले जाते, ज्याचा वापर खास करून उपवासामध्ये केला जातो. शिंगाड्याची शेती. शिंगाडा ही एक पाण्यात उगवणारी वनस्पती आहे. याची वेल असून पाण्यावरती त्याची पाने तरंगत असतात, तर खालच्या बाजूला त्रिकोणी आकाराची फळे आपल्याला मिळतात आणि यालाच शिंगाडे म्हणतात. प्रामुख्याने उत्तर भारतात, विदर्भात तसेच मध्य प्रदेशातील अनेक तलावांमध्ये ही शिंगाड्याची शेती केली जाते. काश्मीर हा पाण्याचा प्रदेश असल्याने येथे उत्तम प्रकारचे शिंगाडे आपल्याला मिळतात.
शिंगाड्याचे प्रकार. शिंगाडा हे वरून हिरवं आणि आतून पांढऱ्या रंगाचं असतं, तर सुकल्यानंतर ते काळ्या रंगाचं होतं. आणि यातला पांढरा भाग आहे ना, हा अगदी खोबऱ्यासारखा दिसतो आणि चवीला देखील तसाच लागतो. तर याचे प्रामुख्याने तीन प्रकार आढळतात. भगवा शिंगाडा हा आकाराने मोठा असून साधारण तो वीस ते पंचवीस ग्राम असं त्याचं वजन असतं आणि इतर जातींपेक्षा सर्वात जास्त चवदार असतो. लालसर शिंगाडा, ह्या शिंगाड्याचा रंग लालसर हिरवा असून मध्यम आकाराचा असतो आणि हा साधारण वीस ग्रॅमपर्यंत वजन असतं. तर सर्वात लहान असलेला हिरवा शिंगाडा. शिंगाडा हे अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असं फळ आहे. शिंगाड्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, अँटीऑक्सिडंट, पोटॅशियम, मँगनीज, तांबे, व्हिटॅमिन बी सिक्स यासारखी विविध पोषक तत्वे असतात आणि यामुळेच अनेक आजारांवर शिंगाडा अतिशय गुणकारी ठरतं. शिंगाड्याचे आरोग्यदायी फायदे. ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहते. शिंगाड्यामध्ये पोटॅशियमचे मुबलक प्रमाण असते, त्यामुळे रक्तदाब आटोक्यात राहण्यास मदत होतो. अर्धा कापलेल्या शिंगाड्यामध्ये जवळजवळ तीनशे बासष्ट मिलीग्रॅम इतकं पोटॅशियम आढळतं. मूळव्याधामध्ये उपयुक्त किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास कमी करतो. शिंगाड्यामध्ये फायबर्सचे प्रमाण जास्त असल्याने नियमित पोट साफ होण्यास मदत होते आणि म्हणूनच बद्धकोष्ठतेवर शिंगाडा खाणे अतिशय फायदेशीर ठरते. सूज कमी करते. शरीरावर मुक्का मार लागून सूज आल्यास त्यावर शिंगाड्याच्या पिठाचा लेप लावल्यास आपल्याला आराम मिळतो आणि सूज लवकर कमी होते. गरोदरपणात शिंगाडा खाणे उपयुक्त ठरते. यामुळे गरोदरपणात वाढणारा उच्च रक्तदाब नियंत्रित राखण्यास मदत होते आणि गर्भाची वाढही चांगली होते. तसेच गर्भपाताचा धोकाही कमी होतो. प्रसूतीनंतरही शिंगाड्याचे पीठ आहारात वापरल्यास स्तनपानासाठी आईला पुरेसे दूध येण्यास मदत होते. कावीळमध्ये उपयोगी. कावीळ झाल्यास कच्चे शिंगाडे खावे, यामुळे कावीळ लवकर बरी होण्यास मदत होते. जुलाब थांबवते. जुलाब झाल्यास शिंगाडा खाण्यामुळे जुलाब थांबण्यास मदत होते. जुलाबामुळे आलेला थकवा देखील दूर होतो. भूक वाढवते. भूक लागत नसल्यास कच्चे शिंगाडे खावे, यामुळे भूक वाढते. याशिवाय शिंगाडे हे खूप पौष्टिक असल्याने त्यामुळे शरीराला ऊर्जा देखील मिळते. अहो म्हणून तर उपवासात शिंगाडा किंवा शिंगाड्याचे पीठ हे जास्त प्रमाणात वापरले जाते.
खोकला आणि दम्यामध्ये उपयुक्त. शिंगाड्याची पावडर पाण्यातून घेतल्याने कफ बाहेर पडण्यास मदत होते, त्यामुळे शिंगाडा हे खो खोकला आणि दम्यामध्ये उपयुक्त ठरतात. टाचा फुटणे यावर उपयुक्त. शिंगाड्यामध्ये मँगनीजचं प्रमाण जास्त असते, त्यामुळे पायाच्या टाचा फुटण्याची समस्या दूर होण्यासाठी देखील शिंगाड्याचा फायदा होतो. वजन कमी करते. शिंगाड्यामध्ये सेवन्टी फोर पर्सेंट पाणी असून कॅलरीजही कमी असतात, त्यामुळे शिंगाडे नियमित खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते. गंभीर आजारांपासून रक्षण होते. शिंगाड्यांमध्ये अनेक उपयुक्त अशी अँटीऑक्सिडंट असतात, यामुळे विविध प्रकारचे कॅन्सर, हृदयविकार, टाईप टू डायबिटीस यासारख्या गंभीर आजारांपासून रक्षण होते. हाडांच्या व दातांच्या बळकटीसाठी शिंगाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते, जे हाडांच्या आणि दातांच्या बळकटीसाठी खूपच फायदेशीर ठरते. डोळ्यांसाठी फायदेशीर. शिंगाड्यामध्ये जीवनसत्व बी सिक्स मुबलक प्रमाणात असल्याने डोळ्यांच्या विकारात त्याच्या सेवनाने फायदा होतो. बघितलं फ्रेंड्स, शिंगाडा खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे. परंतु कोणत्याही पदार्थाचे जसे फायदे असतात ना, तसंच जर त्याचा अतिरेक केला तर त्याचा उलट परिणाम देखील होतो. अधिक प्रमाणात जर आपण शिंगाडे खाल्ले तर पचनक्रिया बिघडू शकते, बद्धकोष्ठता, पोटात दुखणे यासारखे त्रास देखील होऊ शकतात. विशेषतः कफ प्रवृत्तीच्या लोकांनी शिंगाडा कमी प्रमाणातच खावा, कारण शिंगाड्यामुळे कफ दोष वाढून सर्दी, खोकला यासारखे त्रास होऊ शकतात. शिंगाडा खाताना कोणती काळजी घ्यावी? शिंगाडा अधिक प्रमाणात खाऊ नयेच, तसेच शिंगाडा खाल्ल्यावर लगेचच पाणी देखील पिऊ नये, कारण त्यामुळे कफ दोष वाढून सर्दी खोकला होण्याची शक्यता वाढते. आता शिंगाडा कसा खाल्ला जातो? शिंगाडा हा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे खाल्ला जातो. आपल्या खिशाला परवडणारा हा शिंगाडा काही ठिकाणी कच्चा तर काही ठिकाणी उकडून किंवा भाजून देखील खाल्ला जातो. शिंगाड्याची भाजी, आमटी, सूप, सॅलड असे विविध प्रकार देखील केले जातात. सर्वसाधारणपणे शिंगाडा हा उपवासासाठी अनेकजण खातात. शिंगाडा सुकवून सोलून त्याचं पीठ बनवतात आणि याचा वापर भाकरी, पराठे, हलवा, लाडू, शिरा अशा विविध रेसिपीजमध्ये केला जातो. सो फ्रेंड्स, बाजारात सध्या सहज आणि स्वस्त दरात उपलब्ध असणाऱ्या या शिंगाड्याचा आपल्या आहारात तुम्ही नक्की समावेश करा. चांगले आणि ताजे शिंगाडे कच्चे खाल्ले तर जास्त फायदेशीर ठरतातच, तरी पण आपण वेगवेगळ्या आपल्या आवडीच्या पद्धतीने याचा आहारात नक्कीच समावेश करू शकतो.
आता या शिंगाड्याची एक झटपट बनणारी चविष्ट पौष्टिक अशी भाजीची रेसिपी मी आपल्यासोबत शेअर करते, तीही तुम्ही नक्की ट्राय करा. शिंगाड्याची मसालेदार भाजी, यासाठी लागणारं साहित्य: ताजे शिंगाडे साधारण अर्धा किलो, कांदा एक मध्यम आकाराचा, टोमॅटो एक लहान, आलं दोन इंच, लसूण पाकळ्या दहा ते बारा, कोथिंबीर. फोडणीसाठी तेल, जिरे, मोहरी, हिंग, हळद, कढीपत्ता, लाल तिखट एक चमचा, घरगुती काळा मसाला एक चमचा, मीठ एक चमचा आणि सजावटीसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि किसलेलं ओलं खोबरं. प्रथम आपल्याला हे जे ताजे हिरवेगार शिंगाडे आहेत ते सोलून घ्यावे लागतात आणि हे सोलण्याची पण एक विशिष्ट अशी पद्धत आहे. यासाठी या शिंगाड्यावर हा जो मधला भाग आपल्याला वरचा दिसतोय ना, तो असा बाजूला काढून हळूहळू मग बाकीचा आपण पार्ट काढून घेऊ शकतो. तुम्ही पाहू शकता मी हा जो पहिला मधला भाग आपण असा काढलेला आहे आणि तो काढल्यानंतर मग बाजूचा भाग आपल्याला सहज निघतो आणि मधोमध आपल्याला हे असं मस्त हृदयाच्या आकाराचं छानसं फळ आपल्याला इथे दिसून येत आहे. बरोबर, अशा प्रकारे आपण हे सर्व शिंगाडे आधी सोलून घेणार आहोत. आता हे शिंगाडे सोलल्यानंतर या शिंगाड्यांना आपण काटा चमचा जो आहे त्याने असे थोडेसे होल करून घेणार आहोत. या प्रकारे तुम्ही बघू शकता, जेणेकरून आपला जो मसाला आहे तो याच्यामध्ये ॲब्सॉर्ब होईल आणि त्याची चव अजून जास्त चांगली लागेल. आता आपण कांदा बारीक चिरून घेणार आहोत, टोमॅटो बारीक फोडी करून घेणार आहोत, लसूण सोलून घेतलेला आहे, आलं आणि कोथिंबीर हे सर्व आपण कच्चंच बारीक वाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता ह्या प्रकारे हे वाटण झालेलं आहे. आता आपण गॅस पेटूया आणि त्याच्यावर मी आता हे कुकरमध्ये शिजवणार आहे, तुम्ही कढईमध्ये देखील करू शकता. कुकरमध्ये आपण थोडंसं दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि याला तेल तापल्यानंतर मोहरी अर्धा चमचा, मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे अर्धा चमचा, कढीपत्ता पाव चमचा हिंग आणि यामध्ये आता आपण जो मसाला वाटलेला आहे कच्चाच तो आपण टाकत आहोत. हा मसाला यामध्ये घातल्यानंतर आपण तो अगदी चार ते पाच मिनटं व्यवस्थित परतून घेणार आहोत, जोपर्यंत त्याचं तेल सुटत नाही, कारण हा कच्चा मसाला आहे त्यामुळे आपण तो छान मीडियम आचेवर हलवत राहत परतून घेणार आहोत. त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकलेली आहे.
तुम्ही पाहू शकता हा मसाला आता थोडासा सुका व्हायला लागलेला आहे, तरीही त्याचं तेल सुटेपर्यंत आपल्याला तो छान परतून घ्यायचा आहे. या प्रकारे आता पाहू शकता तीन चार मिनटं झालेले आहेत आणि आपला मसाला आता छान सुका झालेला आहे. बाजूने त्याला थोडंसं तेलही सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण लाल तिखट, घरगुती काळा मसाला आणि मीठ हे सर्व घालून पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेणार आहोत. हे सर्व मसाले व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर मग आपण त्यामध्ये हे जे शिंगाडे आहेत ते शिंगाडे घालत आहोत. शिंगाडे घातल्यानंतर परत एकदा आपण सर्व मसाले त्या शिंगाड्यांना व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. या प्रकारे हे व्यवस्थित आपण छान एकमेकांमध्ये मसाले आणि शिंगाडे असे मिक्स करून घेत आहोत. थोडं दोन मिनटं आपण त्याला वाफ देणार आहोत मंद आचेवर. मी या ठिकाणी ताटावर थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण आता मी हे कुकरमध्ये शिजवणार आहे. पण जर तुम्ही कढईमध्ये शिजवणार असाल तर थोडंसं पाणी तुम्हाला जास्त घालावं लागेल. या प्रकारे दोन मिनटं आपले झालेले आहेत आणि छान वाफही आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. पुन्हा एकदा ह्यांना व्यवस्थित आपण चमच्याने हलवून घेऊन मग हे जे ताटावरचं गरम पाणी आहे ते थोडंसं गरम पाणी किंवा तुम्हाला जितकी ग्रेव्ही लागते, समजा थोडी जास्त लागत असेल तर थोडंसं जास्त तुम्ही घालू शकता. आणि मग आपण कुकरच्या तीन शिट्ट्या ह्याला घेणार आहोत. कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपली भाजी तयार आहे. कुकर थंड होऊ द्या. त्यानंतर आपण यामध्ये हे जे किसलेलं खोबरं, ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालणार आहोत. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर मसालेदार आणि स्मेल पण इतका छान येतोय.
अशी ही आपली चविष्ट आणि झटपटीत बनणारी शिंगाड्याची मसालेदार भाजी तयार आहे. तेव्हा फ्रेंड्स, या प्रकारे तुम्ही भाजी करू शकता आणि जर तुम्हाला उपवासाला करायचं असेल तर तुम्ही कांदा लसूण न वापरता नुसतं चटणी मीठ घालून देखील हे शिंगाडे शिजवून खाऊ शकता. अतिशय चविष्ट, पौष्टिक आणि तेवढेच आरोग्यासाठी फायदेशीर असे हे शिंगाडे. याचा आहारात तुम्ही नक्की समावेश करा. सध्या बाजारात तुम्हाला हे छान उपलब्ध होत आहेत, तेव्हा त्याचा फायदा घ्या. ही माहिती आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्हाला माझे हे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की इतरांसोबत शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहेत का? नसेल तर लगेच करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची माहिती आपणापर्यंत नक्की पोहोचत राहील. तोपर्यंत बाय फ्रेंड्स, टेक केअर.